श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे 8 मार्चला काय आहे. 8 मार्चला आहे महाशिवरात्री. आणि महाशिवरात्रीला काय काय सेवा करायच्या, कोणकोणते उपाय करायचे, त्याचप्रमाणे कोणकोणती आराधना करायची, त्याचप्रमाणे मासिक धर्म असल्याच्या नंतर आपण कोणती सेवा करायची, आपण सेवा करू शकतो का, किंवा मासिक धर्म असल्यावरती आपण महादेवाची उपासना कशी करायची, त्याचप्रमाणे गर्भवती ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांनी महादेवांची सेवा कशी करायची किंवा उपासना कोणत्या प्रकारे करायची, त्यांनी उपवास धरायचा का, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. अगदी वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता सुरुवात करूया. पहा, भरपूर जण महाशिवरात्रीला उपवास करतात. नवे नवे तर सर्वांनीच उपवास करावा. उपवास करणं खूप छान असतं. तुम्हाला जर काही जरी नाही झालं, जर तुमची प्रकृती साथ देत नसेल तर तुम्ही फलाहार करून उपवास करू शकता किंवा खिचडी खाऊनही तुम्ही उपवास करू शकता. पण आपणा सर्वांना एक माहिती आहे, शिवरात्री ही संध्याकाळीही पकडावी लागते. शिवरात्री ही संध्याकाळी आपण सोडत नाही, म्हणजे संध्याकाळी रात्रीचं आपण जेवण करत नाही. आपण काय खातो तर आपण त्यावेळेस फलाहार किंवा खिचडी म्हणा, त्याचप्रमाणे राजगिरा म्हणा, त्याचप्रमाणे बटाटाचे चिप्स वगैरे किंवा बटाट्याची भाजी वगैरे जे तुमच्याकडं उपवासाला खातात ते कंदमुळे जर म्हटलं तर रताळी म्हटलं तरीही तुम्ही खाऊ शकता. फक्त तुम्हाला काय खायचं नाही तर आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांना भगर, काही ठिकाणी भगर म्हणतात, काही ठिकाणी हे म्हणतात, काय म्हणतात त्याला, हां, काही ठिकाणी भगर म्हणतात, काही ठिकाणी काय म्हणतात मला आता नाव आठवत नाही आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आमच्याकडं भगर म्हणतात. तर काही ठिकाणी म्हणजे भगवान शंकरांना भगर ही वरचे आहे, भगर खात नाहीत महाशिवरात्रीला. सोमवारीही ज्या महिला उपवास करतात त्यांना निश्चित माहिती असेल की भगर ही चालत नाही. हां, वरी म्हणतात, वरीचं तांदूळ किंवा वरईचं तांदूळ, वरईचं तांदूळ म्हणतात किंवा काही ठिकाणी वरईचं तांदूळ असंच म्हणतात किंवा भगर असं म्हणतात. मला आठवत नव्हतं, आता आठवलं. म्हणजे भगर किंवा वरईचं तांदूळ आपल्याला खायचा नाही. बाकी तुम्ही काहीही खाऊ शकता. अगदी तुम्ही म्हणजे काही जण पहा जलग्रहण करून, जल म्हणजे जे लिक्विड असतात ते लिक्विड ग्रहण करून म्हणलं तरीही महाशिवरात्री साजरी करतात. लिक्विड म्हणलं तर पहा त्या महिला म्हणजे जे फलाहार आहे, त्याचप्रमाणे जे आपली खिचडी आहे किंवा भगर वगैरे, सॉरी भगर नाही, बटाटा वगैरे आहे, हे खात नाहीत. तर काय खातात, फक्त लिक्विड म्हणजे ताक पितात, दही पितात. त्याचप्रमाणे जे म्हणजे असं पेय आहे ते पेयच घेतात, ते म्हणजे दाताने चावत नाहीत. असं म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार काय करतात, उपवास पकडतात. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पकडू शकता. आणि इथं तिखट खाल्लं तरीही चालतं, आळणी खारट म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं खाऊ शकता, फक्त भगर खायची नाही एवढंच लक्षात ठेवा.
हा झाला पहिलं हे. दुसरं जर सांगायचं म्हटलं तर ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी त्यांची प्रकृती पहिल्यांदा सांभाळायची आहे, त्यानंतरच उपवास करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की 6व्या महिन्यापासून बाळाची चाहूल लागते, बाळाची मुवमेंट, हालचाल आपल्याला जाणवते. जर बाळाची हालचाल तुम्हाला व्यवस्थितरित्या जाणवत असेल आणि तुम्ही जर उपवास करणं तुम्हाला शक्य जर असेल तरच उपवास करा, नाही केला तरी हरकत नाही. फक्त मनामध्ये महादेवांचं ओम नमः शिवाय एवढं नामस्मरण केलं तरीही खूप होतं. त्याचप्रमाणे तुम्ही एका जागेवरती बसून आपणा सर्वांना माहिती आहे शिवलीला अमृत ग्रंथाचं जर एकदा जरी पारायण जरी केलं तर त्याचंही फळ खूप आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटतं. तर तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाचं तुम्ही एक पारायण, दोन पारायण तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही पारायण करू शकता. याचं फळ खूप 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 असं छान आहे, खूप छान भेटतं. त्याचप्रमाणे शिवस्तोत्र जे आहे ते त्याचं तुम्ही पठण करू शकता. काळभैरव अष्टक आहे त्याचं तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही पारायण करू शकता किंवा नामस्मरण करू शकता. खूप ताकद आहे माझ्या स्वामी भक्तांना, खूप आणि खूप ताकद आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की भोलेनाथ जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे भोलेनाथ त्यांच्या म्हणजे नामामध्येच भोले हा शब्द आलेला आहे. अगदी कुणालाही लगेच प्रसन्न होणारे असे देवता जर म्हटलं तर भोलेनाथ आहेत. त्याचप्रमाणे तितक्याच त्वरेने किंवा तितक्याच पटकने क्रोधित होणारे देवता जरी म्हटलं तर भगवान कोण आहेत? भगवान शंकर आहेत. त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांना रागू द्यायचं नाही आपल्यावरती, त्यांना क्रोध येऊ नये असं आपल्याला वागायचं आहे. हे झालं. त्याचनंतर तुम्हाला मी सांगते, ज्या महिलांना पॉसिबल नाही त्यांनी उपवास करू नये. फलाहार करून जर शक्य असेल तर करा. पहिल्यांदा तुमची प्रकृती महत्त्वाची आहे, प्रकृती सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. ज्यांना बेड रेस्ट वगैरे आहेत, ज्या आजी वगैरे आहेत त्यांनी जर शक्य होत नसेल तर नाही शिवरात्री पकडली तरीही चालतं. देव म्हणत नाही की तुम्ही उपवासच पकडा, एवढंच फक्त म्हणणं काय असतं का तुम्ही सात्विक जेवण करावं, सात्विक आहार तुमच्या शरीरामध्ये जावा. कधी जर तुमच्या शरीराला उपवास म्हणजे काय असतं की कधीतरी आपण जे आबरगबर खावतो आपलं डायजेस्ट व्यवस्थित व्हावं यासाठी जर म्हणजे जर वैज्ञानिक जर कारण शास्त्रशुद्ध जर कारण जर पाहिलं तर आपल्या शरीराची पचनक्रिया सुरळीत व्हावी यासाठी हे उपवास केलेले आहेत. पण आत्ताचं आपल्याला माहिती आहे उपवास म्हणजे काय, भरपूर खाणं, पोट भरून खाणं याला आपण उपवास म्हणतो. आत्ताचे उपवास असे झालेले आहेत, चिक्की खा, लिक्विड खा, म्हणजे नाही का दही खा, ताक खा, फळं खा, केळी खा, त्यानंतर वेफर्स, फिंगर चिप्स हे खा, खिचडी खा, त्यानंतर बटाट्याची भाजी, म्हणजे नुसतं आपण खातच राहतो, काही ना काही खातच राहतो. याला उपवास म्हणत नाही. उपवास म्हणजे व्यवस्थित लिमिटेड खा. फक्त ज्या प्रेग्नंट महिला आहेत, जे वृद्ध आजी आजोबा आहेत त्यांनी फक्त त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊनच उपवास करायचे आहेत. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर खूप अशा महिलांचा कमेंट्स येते ना आता की ताई मासिक धर्म असल्याच्या नंतर कशी काय सेवा करायची. अगदी खरं, मासिक धर्म असताना आपण आपण अभिषेक करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण मंदिरावर जाऊ शकत नाही. घरामध्ये पण पिंड जर असेल तरी अभिषेक करू शकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीला नाही सेवा झाली तरी हरकत नाही, फक्त मनामध्ये नामस्मरण करत राहायचं. फक्त नामस्मरण करायला कसलीही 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 हे लागत नाही, म्हणजे नाही का, फक्त मन शुद्ध असावं लागतं, तिथे कशाचीही गरज भासत नाही. फक्त नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला काही शक्य नाही झालं, आता पुस्तकाला ताई आम्ही पोथीला कसं टच करणार, अगदी खरं आहे माझ्या बहिणींनो, आपण पुस्तकाला नाही टच करू शकत, आपण पारायणाला ग्रंथाला नाही टच करू शकत, पण आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं जरी पठण केलं, या मंत्राचा जरी जप जरी केला तरीही हरकत नाही. पहा, जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांची सर्वांचे तर काळभैरव अष्टक पाठच असेल. ओम देवी राज सेवेमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्र बिंदुशेखरम कृपाकरम, हे जे कालभैरव अष्टक आहे हे सर्वांचं पाठ असेल. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, 109 पान नंबरवरती सर्वांना माहिती आहे. याचं जर तुम्ही पठण केलं तर याचंही पुण्य खूप आणि खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. आता त्यानंतर माझ्या ज्या प्रेग्नंट बहिणी आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, त्यांचंही म्हणणं असतं की ताई आम्ही मंदिरामध्ये नाही जाऊ शकत, मग कसं? हो, काही हरकत नाही, तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नाही. आणि सर्वांना एक म्हणजे सांगणं आहे की 7व्या महिन्याच्या नंतर, 7वा 8वा 9वा महिना या महिन्यांमध्ये आपल्याला मंदिरामध्ये जायचंच नसतं. महादेवाच्या मंदिरामध्ये जातीच नाहीत, कारण तिथं म्हणतात लिंग असतं, म्हणजे असं सगळेजण म्हणतात आणि असे पूर्ववत म्हणजे म्हणत आलेले आहेत, तेच मी तुम्हाला सांगते, माझ्या मनाचं काहीही नाही. असं म्हणलं जातं की तिथं लिंग असतं, त्याचप्रमाणे लिंगावरती जे महादेवाचं जे लिंग आहे तर तिथे फणी असते, नागोबाची फणी असते. तर नागाची दृष्टी जर आपल्या गर्भावरती जर पडली तर कालसर्पदोषाचा दोष आपल्या बाळाला लागू शकतो. त्याचप्रमाणे आपल्यालाही तो कालसर्प योगाचा जो कालसर्प योग जो आहे, जो दोष आहे, तो दोष आपल्याला लागू शकतो. तर हा दोष आपल्या बाळाला लागू नये यासाठी मंदिरामध्ये 7व्या महिन्याच्या नंतर जाते नाहीत असं म्हटलं जातं. कारण आपल्याला माहिती आहे 5व्या महिन्यातच बाळ कंप्लीट पूर्ण तयार होतं, म्हणून 7व्या महिन्याच्या नंतर नवे नवे तर 5व्या 6व्या महिन्याच्या नंतर आमच्याकडं तर म्हणजे एकदा प्रेग्नन्सी समजली का मग महादेवच्या मंदिरामध्ये जात नाहीत. तुमच्याकडे कसं असतं त्यावरती हे करा तुम्ही, नाहीतर म्हणजे काही जण म्हणाल की ताई आमच्याकडे जातात, तुमच्या याच्यावरती पण शक्यतो जाऊ नये असं म्हटलं जातं. तर तुम्ही मंदिरामध्ये न जाता तुम्ही घरामध्ये जे तुमचं शिवलिंग असेल, महादेवांची जी पिंड असेल, पिंडीवरती जर अभिषेक केला तरीही चालतं, काहीच हरकत नसते. घरात जे पिंड आहे त्या पिंडीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना पहा, अभिषेक करताना आपण काय करतो, तामण घेतो, तामणामध्ये पिंड ठेवतो आणि मग त्यावरती अभिषेक करतो. दूध, दही, त्याचप्रमाणे काही जण पंचामृताचा अभिषेक करतात, काही जण फक्त जल किंवा पाणी घेऊन अभिषेक करतात, तर काही जण फक्त दह्याचा अभिषेक करतात, काही दुधाचा करतात, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. पण आपल्याला माहिती आहे दह्यामध्ये ॲसिड असतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये जर आपण लिंग जर ठेवलं त्याच्यावरती जर दह्याचा अभिषेक जर केला तर त्याचं ॲसिड विष तयार होतं. त्या दह्याचं तांब्याबरोबर संपर्क जर आला तर त्या दह्याचं विष तयार होतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही तामण जर घेत असाल तर त्याच्यावरती वाटी किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये ते हे ठेवायचं आहे. आपलं जे महादेवांचं हे आहे शिवलिंग आहे ते शिवलिंग ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला ज्यावेळेस आपण अभिषेक करतो त्यावेळेसही चमच्याने किंवा याने चांदीची तुमच्याकडे जी कोणती पळी असेल, चमचा असेल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तांब्याच्या चमच्याने करायचा नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वांनी लक्षपूर्वक हे करा. आपल्याला विषाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवरती करायचा नाही, तर आपल्याला पंचामृत दुधा दह्याचा अभिषेक करायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तांब्याचं जे भांडं आहे ते आपल्याला हे करायचं आहे, वापरायचं नाही. त्याऐवजी आपल्याला तुमच्याकडे चांदीचं असेल चांदीचं किंवा तुम्ही स्टीलचं घेतलं तरीही चालेल. हे सर्वात महत्त्वाचं होतं. त्यानंतर ना पहा, तुम्ही पारायण, मी तुम्हाला सांगितलं तुम्ही कोणतीही पारायण करू शकता. ते जर नाही जमलं तर तुम्ही शिवस्तोत्र आहे ते पठण करू शकता किंवा फक्त या ओम नमः शिवाय या मंत्राचं जरी पठण केलं तरीही त्याचं पुण्य खूप आणि खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शक्य असेल, शक्य म्हणजे आपण करतोच, कारण शिवरात्रीचा योग हा एकदाच असतो, वर्षातून एकदाच, म्हणजे मोठी शिवरात्र येते माघ महिन्यामध्ये आणि या शिवरात्रीला खूप आणि खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला अक्षदा पिंडीवरती दान हे करायचे आहेत, पिंडीवरती सोडायचे आहेत, व्हायचे आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, ज्या अखंड अक्षदा आहेत, अखंड जे तांदूळ आहेत ते न्यायचं आहे, तुकड्या तुकड्याचं न्यायचं नाही, कारण तुकड्याचं नेऊन आपल्याला जी इच्छित मनोकामना आहे ते आपली पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला अखंड अक्षदा न्यायच्या आहेत आणि पिंडीवरती हे करायचे आहेत, व्हायचे आहेत. त्यानंतर आपल्याला माहिती आहे भगवान म्हणजे महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र ज्यावेळेस आपण पिंडीवरती वाहतो त्यावेळेस आपल्याला बेलपत्राचा जो देठ आहे तो पूर्णपणे काढायचा आहे आणि 3 पानांचंच बेलपत्र घ्यायचं आहे. त्याला खूप असं महत्त्व आहे. 3 पानांचं बेलपत्र उलटं आपल्याला पिंडीवरती व्हायचं आहे. असं उलटं उलटं म्हणजे जे बेलपत्र आहे ते उलटं व्हायचं आहे, असं सुलटं व्हायचं नाही. त्या बेलपत्राचा दांडा हा पिंडीकडे झाला पाहिजे आणि जे वरचं जे टोक आहे ते आपल्याकडे झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला व्हायचं आहे. आणि अजून महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की पिंडीवरती आपण हळदी कुंकू वाहत नाही, तर भगवान शंकर जे आहेत ते वैराग्यधारी आहेत, त्यांना आपण भस्म अर्पण करतो. त्याचप्रमाणे आपण चंदन अर्पण करू शकतो. न की तिथे आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तिथे आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, चंदन अर्पण करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे, लक्ष ठेवा, हळदी कुंकू आपल्याला पिंडीवरती व्हायचं नाही आहे, तर आपण भस्म किंवा चंदन पिंडीवरती वाहू शकतो. त्याचप्रमाणे आपण जे बेलपत्र अर्पण करणार आहोत त्याला जरी आपण चंदन किंवा भस्माचा जर टिपका जर लावून जर आपण त्या पिंडीला, त्या लिंगाला जर असं जर चिपकवलं तरी पण त्याचं खूप असं फळ आपल्याला भेटतं.
त्याचप्रमाणे तुम्ही शिवरात्रीला धोत्र्याचं फूल किंवा फळ जर भेटलं तर ते महादेवांना खूप प्रिय आहे, भगवान शंकरांना खूप प्रिय आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचंही ते जरी आपण जरी केलं तरीही आपल्याला अनन्यसाधारण असं त्याचं फळ भेटतं. त्याचप्रमाणे आपण जे तुम्ही म्हणा त्याचप्रमाणे ते हो मान्य आहे. तर जे आपण बेलपत्र अर्पण करतो, बेलपत्र अर्पण करताना एक लक्षात ठेवायचं आहे, बेलपत्र किडीचं किंवा फाटलेलं किंवा तुटलेलं असं अर्पण करायचं नाही, अखंड बेलपत्र अर्पण करायचं आहे, ही तेवढी काळजी घ्या. आणि बेलपत्राला जी गाठ असते बॅक साईडला दांड्याला, ती प्रथम काढायची आहे. गाठीचं बेलपत्र कधीही अर्पण करती नाहीत, कारण म्हणतात म्हणजे असं म्हटलं जातं की आपल्या जीवनामध्ये गाठ पडते, म्हणून ती गाठीचं अर्पण करायचं नाही, पूर्ण तो दांडा काढायचा आणि मग अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शमीपत्र जर भेटलं तर शमीपत्र पण तुम्ही स्वच्छ धुवून मग नंतर तुम्हाला ते पिंडीवरती तुम्ही दान करू म्हणजे वाहू शकता. पहा, खूप महत्त्वाची आणि खूप म्हणजे तुम्ही तुम्हाला इच्छित मनोकामना ज्या तुमच्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी भगवान महादेव विष्णूंना भगवान शंकरांना जर तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल, तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद करायचा असेल, तुमच्या जीवनामध्ये जी काळी बाधा आहे, वाईट शक्ती आहे, जे कोणी तुमच्या वाईटावरती आहे त्या सर्वांचा जर नाश करायचा असेल, सर्व गोष्टीचा सर्व समस्यांचा विनाश करायचा असेल, आजारपण दुःख लांब पळवायचे असेल तर भगवान महादेव जे आहेत हे आपल्यावरती प्रसन्न असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न असतील तर आपल्याला कोणतीही गोष्ट करणं अशक्य होणार नाही, सगळ्या गोष्टी आपल्या शक्य होतील. कारण असुरांचा नाश करणारे कोण आहेत आपल्याला माहिती आहे, महादेव आहेत. म्हणून महादेव भोलेनाथ जे आहेत त्यांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे. अजून महत्त्वाचं सांगायचं राहिलं की आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करताना शंखाने अभिषेक करायचा नाही. पहा, बहुतेक लोक शंखाने अभिषेक करतात, शंखामध्ये पाणी घेतात मग अभिषेक करतात, तर नाही. तर का नाही करायचं? तर ते यासाठी नाही करायचं की आपणा सर्वांना माहिती आहे भगवान शंकरांनी शंकासुराचा वध केलेला आहे, त्यामुळं शंख जो आहे त्या शंखाने आपल्याला अभिषेक करायचा नाही. पहा, खूप छोटीशी माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही प्लीज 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 पाळा. ज्यांना शक्य नाही उपवास करणं त्यांनी करू नका, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करा. छोटी मोठी का होईना तुम्ही सेवा करा, काही नाही जमलं तर नामस्मरण तरी करा, उपवास तरी करा. खूप असं शिवरात्रीचं खूप असं महात्म्य आहे. काही काही ठिकाणी शिवरात्रीला अखंड रात्र जागतात आणि अखंड रात्र जागून महादेवांचं नामस्मरण पारायण केली जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वांना माहिती असेलच की सकाळी लवकर उठून शिवरात्रीला स्नान दान करणं यालाही तितकंच महत्त्व आहे. आपण स्नान ठिकाणी जाऊन जर केलं, तीर्थस्थानी जाऊन जर केलं पॉसिबल असेल तर त्याचंही फळ अनन्यसाधारण भेटतं. पण ते शक्य जर नसेल तर आपण घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गोमूत्र, त्याचप्रमाणे काळे तीळ जरी टाकलं तरी जे वाईट दोष आहेत, वाईट नजर आहेत, ज्या वाईट बाधा आहेत यापासूनही आपलं संरक्षण होतं, निगेटिव्हिटी दूर होते. यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. हे करताना आपल्याला आपले कर्मही करायचे आहेत. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.